येत्या 22 सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये. कोल्हापूरमध्ये आई अंबाबाईच्या नवरात्र उत्सव हा एक विशेष उत्सव मानला जातो. यंदाचाही उत्सव नेमका कसा असणार आहे, कसं नियोजन असणार आहे, पूर्वतयारी कशी सुरू आहे, या संदर्भात माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकोडी कडून जाणून घेऊया नेमकी त्यांची पूर्वतयारी कशा पद्धतीनं सुरू झालेली आहे. नमस्कार.
नमस्कार. सालाबादप्रमाणे शारदीय नवरात्रोत्सव 2025ची तयारी आपली सुरू आहे. मंदिराच्या परिसरात विकास कामं सुरू असल्यामुळं थोडंसं चॅलेंजिंग आहे आणि आपण नियमित पद्धतीनं स्वच्छतेचं आणि रंगरंगोटीचं काम सुरू केलेलं आहे. पाऊस काळ लांबल्यामुळं आपल्याला जो आता वेळ मिळाला आहे त्या काळात आपण शिखराची रंगरंगोटी करून घेत आहोत. त्याचबरोबर स्वच्छतेचं आपल्या कर्मचाऱ्यांकडून काम सुरू झालेलं आहे. आजपासून संजय मेंटेनन्स मुंबई या कंपनीचे सेवा देणारे कर्मचारी आज आलेले आहेत आणि त्यांच्याकडून आता काम सुरू होत आहे. पारंपरिक पद्धतीने एकादशीच्या दिवशी गाभाऱ्याची स्वच्छता आणि दागिन्यांची स्वच्छता आपण करून घेतो आहे आणि मंदिर परिसरात आज सुरू असणाऱ्या विकास कामांचं लवकरात लवकर पूर्णत्वास जाण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहे. नगारखान्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. मणिकर्णिका कुंडाचं काम वेगात आहे. त्याचबरोबर गरुड मंडपात जिथं देवीची पालखी सदरेवर बसते तिथं पारंपरिक पद्धतीनं तिथंच बसावी यासाठी आपण प्रयत्नशील आहे आणि लवकरात लवकर तिथं पालखी बसण्या इतपत व्यवस्थित काम व्हावं यासाठी आपण आता प्रयत्न सुरू केलेले आहेत.
सध्याचा नवरात्र उत्सवाचं एक विशेष असं काही कार्यक्रम असतील किंवा बाकीचं कसं नियोजन असणार आहे?
आपल्या नवरात्रोत्सवामध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रमांची म्हणजे जी सेवा देणारे भक्त आहेत त्यांच्यामार्फत सांस्कृतिक कार्यक्रमांचं नियोजन केलेलं असतं. हे पूर्ण नवरात्रोत्सवाच्या काळात असतंच. त्याचबरोबर भाविकांना दर्शनासाठी सुलभता व्हावी यासाठी दर्शन रांगेची व्यवस्था, त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था जी आवश्यक असेल त्या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे. मंदिरातील म्हणजे पावसाचा हे अंदाज बघता पूर्ण दर्शन रांग ही कवर राहील ह्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. भाविकांच्या सुरक्षेसाठी आपण 96 मंदिरातील कॅमेरे आणि विस्तारित आपल्या दर्शन रांगेसाठी 20 अधिक कॅमेऱ्यांचा वापर करतो आहे. यावेळी आपण IIT Bhopal यांच्या सहाय्यानं AIचा वापर करून भाविकांना जास्ती सुरक्षितता कशी देता येईल यासाठी प्रयत्न करतो आहे. तसंच दर्शन रांगेत भाविकांना किती वेळ लागतो म्हणजे फेस रिडिंगच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दर्शन रांगेत आलेला भाविक मंदिरापर्यंत दर्शनात आत किती वेळ लागतो ह्या पद्धतीनं आपल्याला नियोजन कशा पद्धतीनं बदलावं लागेल, दर्शन रांग कशा पद्धतीनं पुढं लवकर नेता येईल यासाठी आपल्याला नियोजन करणं सोपं जाणार आहे. त्याचा आपण ह्यावेळी वापर करतो आहे.
येणाऱ्या भाविकांचं पार्किंग व्यवस्था असेल किंवा त्याचबरोबर आपण त्यांना जो प्रसाद देतो त्याचं कसं नियोजन असणार?
पार्किंग व्यवस्था ही मंदिराच्या जवळ आपल्याकडं फारसे अवेलेबल नाही, परंतु जे महत्त्वाचे पार्किंग आहेत ते जास्त क्षमतेनं कसे वापरता येतील याच्यासाठी आपण सर्व विभागांच्या साहाय्यानं काल आपण पूर्ण पाहणी केलेली आहे. त्याच्यामध्ये गाडीतळ असेल तिथं क्षमता कशी वाढवता येईल किंवा इतर जे पार्किंगचे स्पॉट आहेत तिथं जास्तीत जास्त पार्किंग कसं हे करता येईल, निर्माण चौकात किंवा 100 फुटी रोडवर आवश्यक असलं तर तपोवन मैदान ह्या पार्किंगसाठी घेण्याविषयी पण सर्व चर्चा होऊन त्याचं नियोजन सुरू आहे.
प्रसादाबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीनं आपण जो लाडू प्रसाद देतो त्याचं नियोजन कसं असणार?
आपला मंदिरात जो लाडू प्रसाद मिळतो हा संपूर्णपणे मध्यवर्ती कारागृहातील बेकरी विभागाकडून तयार होत असतो आणि प्रतिवर्षी अनुभवाप्रमाणे आपण हे नियमित प्रसाद विक्रीचं नियोजन ठेवलेलं आहे. अश्विन पौर्णिमेला मात्र 25,000पेक्षा जास्त लोकांचं जेवण आणि लाडू प्रसाद त्यामध्ये असतो. त्याचं स्वतंत्र नियोजन आपण केलेलं आहे.
देवीची जी नित्यपूजा मांडली जाते त्यामध्ये यावर्षी काही विशेष असं असणार आहे का नवरात्र उत्सवानिमित्त?
त्याचे संपूर्ण यादी आपल्याला लवकरच मिळेल आणि नित्यपूजेचे जे ज्या पद्धतीनं नियोजन आहे ते लवकरच सर्व जाहीर केलं जाईल.
आपण पाहिलं यंदाचा नवरात्रोत्सव खरं विशेषच असणार आहे. AIच्या माध्यमातून यंदाचा नवरात्र उत्सव हा साजरा केला जाणार आहे. प्रत्येक भाविकांची योग्य अशी व्यवस्था होईल अशा पद्धतीनं व्यवस्थापन समितीचं नियोजन सध्या चालू आहे. एकंदरीत पूर्वतयारीला वेग आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.